नमस्कार, कशात सर्व? मी अश्विनी खूप खूप स्वागत करते तुमचं माझं चॅनेल New Journeyमध्ये. तुमच्या मागे जो काही त्रास असेल, टेन्शन असेल ते लवकरच दूर होऊन तुमच्यासाठी जे काही योग्य आहे तो बदल तुमच्या आयुष्यात शिवशंभूंच्या कृपेने लवकर घडू देत. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आजच्या व्हिडिओच्या टायटलमधून तुम्हाला हे समजलंच असेल की मी कशाबद्दल बोलणार आहे ते. शिवलीलामृत या ग्रंथाबद्दल आज आपण माहिती करून घेणार आहोत. जे माझ्यासारखं दरवेळेस म्हणजेच श्रावण महिन्यात किंवा महाशिवरात्र या दिवसात जे पारायण करत असतील त्यांना तर सर्व माहीत असेलच, पण जे नवीन आहेत आणि जे नव्याने सुरुवात करणार असतील त्यांच्यासाठी मी सांगते. शिवशंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करतात. हे पारायण वर्षभरात आपण केव्हाही कोणत्याही सोमवारी सुरू करू शकतो. हे पारायण करण्याचे विविध प्रकार आहेत, पण त्याआधी मी तुम्हाला सांगते, मगापासून आता तुम्ही बघत आला असेलच की मी छान अशी बेलपत्राची रांगोळी काढलेली आहे. मला जमेल तशी. ते बेलपत्रच आहे, बऱ्याच जणांना <laughs> अजून काही वेगळं वाटलं नसेल म्हणजे झालं. बेलपत्राची अशी छान अशी रांगोळी काढलेली आहे. समोर पाट दिसतोय आणि त्याच्यावरती जे कापड अंथरलेलं आहे मी पांढरं, ते खूप असं चुरगळल्यासारखं पण दिसत असेल तुम्हाला. ते काय झालं, हे जे कापड आहे पारायण करण्याचं माझं, म्हणजे दरवेळेस मी हे वापरते, पण यावेळेस काय झालं होतं, मी सामान ठेवताना पण हे एकत्र सामान ठेवण्याची मला सवय आहे सगळं, म्हणजे ज्यावेळेस धुवून वगैरे झालं असतं त्या डब्यात ठेवताना यावेळेस घडी केली नाही, ते धुवून तसंच आणून ठेवलं, ते त्याच्यावरती सामान पुन्हा मी ठेवत गेल्यामुळं ते जरा असं चुरगळल्यासारखं दिसतंय. पण हे दरवेळेस आता म्हणजे दोन तीन वेळा तरी मी वापरले, म्हणजे श्रावणात असेल आपण पारायण करतो तेव्हा, आणि आता यावेळेस पण माझ्या ते नंतर लक्षात आलं ज्यावेळेस मी काढलं त्यावेळेस, अगोदर जर लक्षात आलं असतं तर यावेळेस मी कापड नक्कीच बदललं असतं. पण असो चला, बऱ्याच जणांना वाटेल असं का चुरगळले आणि त्याच्यावरच का मांडले, त्याच्यासाठी मी पहिल्यांदा हे क्लिअर केलं. तर छान असा पाट मांडून त्याच्यावरती मी पांढरं वस्त्र अंथरलेलं आहे, म्हणजेच आपला पांढरा पीस अंथरलेला आहे. मग त्याच्यावरती थोडंसं तांदूळ ठेवून मग आपल्या शिवपिंडीची मी इथं स्थापना केलेली आहे. पहिल्याच दिवशी आपण हे सगळं करून घ्यायचं आहे, जे आपण पारायणाच्या दिवशी सुरुवात करणार आहोत त्या दिवशी हे सगळं करून घ्यायचं. मग छान असा फोटो पण लावलेला आहे मी हा शिवशंकरांचा. आणि आत्ता मी व्हिडिओत जेवढं तुम्हाला शूट दाखवलं आहे ते माझ्या दोन ते तीन वेळाच पारायणांचं असेल, म्हणजे शक्यतो दोनच वेळेचं असेल, कारण इतर वेळेस मी कोणतंही शूट करत बसलेलं नाही आहे. म्हणजे प्रत्येक दिवस वाईज असं काही मी शूट केलेलं नाही आहे किंवा मी स्वतःलाही असं ते वाचताना शूट केलं नाही आहे, कारण ते माझ्या लक्षातच नाही आलं.
कारण आपण काय असतं ते करण्याच्या ह्याच्यात असतो ना, म्हणजे आज त्या टायमामध्ये बसलं पाहिजे, त्या टायमात ते तेवढे अध्याय झाले पाहिजेत, पुन्हा आपली सकाळची कामं, आपण त्याच ह्याच्यामध्ये असतो. त्यामुळे माझ्या ते काही लक्षात आलं नाही. माझं जेवढं मी रेग्युलर असं थोडंफार थोडंफार असं शूट केलं तेवढंच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. शिवाय शिवलीलामृत या ग्रंथाचं थोडंफार महत्त्वही तुमच्यासोबत शेअर करून होईल, मी कशी पूजा मांडली ते पण तुमच्यासोबत थोडंफार दाखवून होईल, म्हणून मी म्हटलं की हा जेवढा व्हिडिओ होतोय तेवढा तुमच्यासोबत शेअर करावा. तर ही जी माळ दिसते तुम्हाला तर ही जपमाळ आहे. तर आपण पारायण करण्याच्या आधी ह्याच्यावर एक माळ जप करून घ्यायचा आणि मग आपलं पारायण जे आहे ते रोज वाचायला सुरुवात करायची. आणि हे जे वरती तुम्हाला दिसते शिवपिंडीवर वाहण्यासाठी जे पाण्याचं मी हे लावलेलं आहे तर ते सुद्धा यावेळेसच घेतलेलं होतं मी आणि मग यावेळेस केली. नाही तर दरवेळेस आपलं असतं की पेल्याने वगैरे पाणी वाहणं असंच असतं, पण खूप दिवसापासून मला घ्यायची पण इच्छा होती, म्हटलं घेऊया आपण. आणि मग नंतर यावेळेस सगळं असं छान पूजा वगैरे मांडून मग यावेळेस सगळं पारायण माझं झालं. खूप छान पारायण झालं. रोजच्या रोज बसून सगळे अध्याय रोज दोन वाचायचे आणि त्याच्यानंतर खूप छान अनुभूती वाटते, खूप प्रसन्न वाटतं. आणि या भांड्याला शिवलिंग जलाभिषेक पात्र द्या असं जरी म्हटला तुम्ही पूजेच्या आपल्या दुकानात जाऊन तरीसुद्धा तुम्हाला ते आरामात मिळून जाईल. शिवलिंगावर ठेवण्यासाठी जे जलाभिषेक पात्र असतं ते दाखवा म्हणायचं, ते आरामात दाखवतात. तुम्हाला जो आवडेल त्या साईजचा तुम्ही लोटा यामध्ये घेऊ शकता. लोटे लहान मोठे भरपूर साईज असते याच्यामध्ये, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. तर यावेळेस माझी ती इच्छा पूर्ण झाली. तुम्हाला पण घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. ती तुम्हाला श्रावणात वापरता येईल किंवा तुम्ही रेग्युलर दर सोमवारी पूजा करत असाल तर तेव्हासुद्धा वापरता येईल. या शिवलीलामृत पोथीचं पारायण श्रावण महिना किंवा महाशिवरात्रीनिमित्त जेव्हा आपण करणार असू तेव्हा कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर अकरा बेलाची पाने वाहावी व आपल्या जीवनात शांती, समाधान, आनंद व इच्छित मनोकामनेसाठी शिवलीलामृत पोथीचे सात दिवसात पारायण करणार आहे तरी ते कार्य श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करायची. मंदिरात किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी. पोथी वाचण्याच्या आधी आपण सुचिरभूत असावं, दिवा अखंड तेवत ठेवावा जसा तुम्ही बघतायच, असा हा संकल्प करायचा. आणि मग पारायण काळात आपण मांस, मटण, अंडी हे खायचंच नाही, म्हणजेच मांसाहार हा वर्ज्य करायचा. शक्यतो जेवढे दिवस आपण पारायण करणार आहोत तेवढे दिवस तरी घरात बनवायचंच नाही. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. पारायण करायची वेळ शक्यतो ठरवून घ्या, रोज वेगवेगळी असे करू नका. एका ठराविक वेळेला आपण हे पारायण रोज करायला घ्यायचं, म्हणजे एक वेळ निश्चित करायची आणि त्या वेळेला हे रोज पारायण झालंच पाहिजे. आता मला ब्रह्ममुहूर्तावर पारायण करायचं कितीही म्हटलं तरी सात दिवसांसाठी मग कपडे धुवायची तशीच ठेवावी लागणार, कारण सकाळ सकाळी माझं पहिला ते काम आहे की उठून पहिला कपडे धुवायला जायचं, नाहीतर मग आहेच दंगा या घरमालकिनीचा. म्हणजे आपण जेव्हा घर भाड्याने राहतो तर असे प्रॉब्लेम असतातच. म्हणून तुमची जी कुठली वेळ असेल, ज्या वेळेत तुम्हाला निवांत शांत असा वेळ असतो त्यावेळेस हे पारायण करायचं. शक्यतो ज्यांना जमत असेल त्यांनी नक्कीच ब्रह्ममुहूर्तावर हे पारायण करायचं. आता या पारायणाचे फायदे काय किंवा आपण हे पारायण का करायचं, तर या पारायणामुळे भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. मग तो विवाह, संतानप्राप्ती असो किंवा आपलं आरोग्य असो, आपल्या समृद्धीसाठी, मानसिक शांतीसाठी, आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी, नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण होण्यासाठी, कुटुंब सौख्यासाठी आणि शांती प्राप्त होण्यासाठी हे शिवलीलामृत पारायण नक्की करावं. प्रत्येकानं हे केलेच पाहिजे, स्वतः अनुभूती घेतली पाहिजे. त्याशिवाय काही आपण सांगू शकत नाही किंवा दुसऱ्यानं काय घेतला, त्याला अनुभव काय आला. जेव्हा आपण ते स्वतः अनुभूती घेतो, स्वतः आपण त्यातून जातो, तेव्हा आपल्याला ते जाणवतं की आपल्या आयुष्यात काय काय बदल घडत आहेत, आपल्याला पहिल्यापेक्षा किती छान आपली उन्नती झाली आहे. कुठल्या ना कुठल्या मार्गांमध्ये जर आपण अडकलो असेल तर आपल्याला मार्ग दिसायला चालू होतात. म्हणजे अशी खूप वेगवेगळी आपल्याला अनुभूती येत जाते जेव्हा आपण असे पारायण करायला सुरुवात करतो. आता पारायणाचे वेगवेगळे प्रकार कोणते, तर कोणी सप्ताह सात दिवसांचं पारायण करतात, तर कोणी तीन दिवसाचं, कोणी एक दिवसांचं पण हे पारायण करतं. या ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत, पण चौदा अध्याय हे मूळ अध्याय आहेत. शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे तो खूप प्राचीन ग्रंथ आहे, त्यामुळे चौदा अध्यायांचंच आपण पारायण करायचं. पंधरावा जो अध्याय आहे तो नंतर जोडण्यात आला आहे, तरीसुद्धा शेवटच्या दिवशी ज्यांना हा अध्याय वाचायचा आहे ते वाचू शकतात. म्हणजेच इथं मी तीन दिवसांचं, सात दिवसांचं जे पारायण आहे त्याच्याबद्दल बोलत आहे. एक दिवसाच्या पारायणामध्ये तर सर्व अध्याय वाचावेच लागतात आणि इथे मी जे पारायण केले आहे ते सात दिवसांचे माझे पारायण होते. म्हणजेच सोमवारपासून सुरू होऊन आता रविवारी म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी हे संपणार होतं. म्हणजे श्रावण महिना असो, श्रावण महिन्यात पण श्रावण सोमवारी चालू करायचं, ते रविवारी संपतं. असं श्रावण महिन्यात तुम्ही पूर्ण महिनाभर करू शकता किंवा दोन आठवडे असं तीन आठवडे, म्हणजे जेवढं श्रावण महिन्यात जमेल तेवढंसुद्धा तुम्ही करू शकता. अजून एक महत्त्व या पारायणातलं म्हणजे अकरावा अध्याय. अकरावा अध्याय वाचल्यावर संपूर्ण पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळतं. म्हणजे आता समजा शक्यतो ज्यांना जमत नाही, सात दिवसाचं पारायण असो, तीन दिवसाचं असो किंवा एक दिवसाचं असो, आता ही आपण पूजा मांडायची म्हणजे रेग्युलर आपली घरातील जी आपण देवपूजा करतो ती देवपूजा व्यवस्थित करायची. आता हे तुम्ही मांडलं नाही तरीसुद्धा चालतं, इथं खाली सगळं पिंडी वगैरे मांडायची पण गरज नाही आहे. तिथंच शिवलिंग आपलं असतंच देवघरात, तिथेच जरी तुम्ही पूजा केली त्या दिवशी, तेव्हापासून जरी पारायण करायला सुरुवात केली तरीसुद्धा चालतं. कारण आपण गणपतीची तर पूजा करतोच, हे तर आपल्याला माहितीच आहे, गणपतीच्या पूजेशिवाय काही होत नाही. आता इथे मी खाली गणपतीची मूर्ती किंवा काही घेतलेलं नाही आहे, कारण आपली रोजची देवपूजा ही असतेच. रोजची देवपूजा करायची आणि मग जो आपला पारायणाचा टाईम ठरलेला आहे त्याच्यामध्ये हे पारायण वाचायचं, असं मी केलेलं होतं. तसंच सेम तुम्ही करू शकता. किंवा मग हे असं खाली मांडणार असाल तर मग त्याच्यामध्ये गणपतीची मूर्ती वगैरे पण मांडायची ज्यांना इच्छा असेल ते पण मांडू शकतात. किंवा हे असं फक्त शिवलिंग मांडूनसुद्धा करू शकतात. दरवेळेस ज्यांना पूर्ण पारायण करण्याचं जमत नाही, म्हणजे पूर्ण सगळे अध्याय वाचायचं आणि हे काही जमत नाही, तर त्यांनी फक्त अकरावा अध्याय जरी आपल्या नित्य वाचनात ठेवला, म्हणजे आपला दर सोमवार टू सोमवार असेल किंवा रोज जरी असेल, अकरावा अध्याय जरी वाचला तरीसुद्धा खूप छान तुम्हाला अनुभव येईल. आता महाशिवरात्र असेल तेव्हा पण अकरावा अध्याय आणि महाशिवरात्रीला मेन म्हणजे ह्या पुस्तकामध्ये शिवलीलामृत दुसरा अध्याय आहे, त्याच्यावरती आधारित आपल्या महाशिवरात्रीचं महत्त्व सांगणारा, तो पण वाचला तरीसुद्धा चालतो. तर नक्की सगळ्यांनी वाचावा असा आहे तो अध्याय. दुसरा अध्याय हा महाशिवरात्रीसाठी, तो रात्री वाचतात. भ म्हणजे भरपूर जणं जेव्हा आपला तो निशीतकाल असतो म्हणतात ना, बारा ते एकच्या दरम्यान, तेव्हा बरेच जणं तो अध्याय रात्री वाचत असतात. आणि जो आपला अकरावा असतो तो सकाळी पण वाचू शकता तुम्ही, म्हणजे त्या दिवशी जर दोन अध्याय तुम्ही वाचणार असाल तर. पारायण ज्यांनी केलं नसेल त्यांच्यासाठी मी हे सांगितलं, असं पण बरेच जणं करतात. पारायण काळात परान्नाचे काटेकोरपणे पाळावे, ब्रह्मचर्य असावे, मनाने शरीराने शुद्ध असावे, कोणाचा राग शक्यतो करू नये आणि सात्विक अन्न खावं. उद्यापन करताना पारायणाच्या शेवटच्या दिवशी जे घरी केलेले पदार्थ असतील त्याचाच नैवेद्य दाखवायचा. तुमच्या इच्छेने अजून काही विशेष करणार असाल तर ते पण तुम्ही करू शकता. शिवाय आपल्या शिवमंदिरात जाऊन तुम्ही दान पण करू शकता. पारायणाच्या वेळेस पांढरे शुभ्र वस्त्र शक्यतो वापरायचं आणि दररोज बारा वाजायच्या आतमध्ये पारायण संपवायचं, म्हणजे जर तुम्ही सकाळी करणार असाल तर, नाहीतर मग तुम्ही प्रदोष काळात पण करू शकता. मग खडीसाखर, दूध, केळीचा नैवेद्य दाखवायचा. आणि जर नसेल तरी आपली घरातली साधी साखर, गूळ, जसं मी इथं तुम्हाला दिसतंच आहे ठेवलं आहे, ते जरी दाखवलं तरी चालतं. शेवटी काय, देव तुमचा भाव पाहतो. सजावट किती केली तुम्ही, मिठाया, फळांचे ढीग लावून किती ठेवले, हे तर देव पाहत नाही. मुळातच शिवशंकरांना भोळा साम सदाशिव म्हणतात. साधं बेलपत्र जरी मनापासून वाहिलं तरी शिवशंकर प्रसन्न होतात. आपले महादेव हे अतिशय भोळे आहेत. सतत आपण त्यांचं नामस्मरण करत राहावं. जितकी जमेल तितकी आपली साधी भोळी पूजासुद्धा महादेव मान्य करतात. चला तर मग आजचा माझा शिवलीलामृत पारायणाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. उद्या भेटूच नवीन व्लॉगसोबत.